तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि आज आपण आलो आहे SS mobile शॉपिंगमध्ये. तर बघू शकता, आपण एक नवीन मोबाईल खरेदी करणार आहे सागरसाठी. तर आपण आलो आहे SS mobile shoppe, चंदननगरमध्ये, खराडी साईडला येत आहे. तर बघू शकता, खूप असं भारी शॉप आहे मित्रांनो. पाहिजे तो मोबाईल आणि चांगल्यातल्या चांगल्या क्वालिटीचा मोबाईल इथे तुम्हाला मिळून जाईल. कधीही तुम्ही या, व्हिजिट करा, आवडेल तो मोबाईल घेऊन जा मित्रांनो. तर आम्ही आलो होतो मोबाईल घेण्यासाठी. तर आमचं म्हणजे बघणं चालू होतं, कुठला मोबाईल घ्यायचा, काय करायचा. फायनली सागरने डिसाईड केला की त्याला कुठला फोन घ्यायचा होता. तर चला, मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, तो कुठला फोन घेतोय. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, हे शॉप खूप भारी शॉप आहे आणि प्रत्येक मोबाईल इथे अवेलेबल करून मिळेल तुम्हाला. म्हणजे त्यांच्या शॉपमध्ये जरी नसेल तरी ते अवेलेबल करून देतात. सो फायनली त्याचं डन झालं होतं. Realme 14 Pro Plus तो फोन घेतला त्यांनी. तर खूप भारी असा मोबाईल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कॅमेरा क्लॅरिटी असेल किंवा म्हणजे सगळंच त्या मोबाईलमध्ये खूप भारी आहे, स्टोरेज वगैरे सगळ्या गोष्टी. आणि तो गेमसाठी यूज केला जाणारा तो फोन आहे मित्रांनो. आणि इकडे मी माझा मोबाईलमध्ये बघत होतो, लक्ष होतं माझं मोबाईलमध्ये आणि इकडे सागर आपलं व्हिडिओ शूट करत होता. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप नका करू. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा छोटासा व्हिडिओ आहे मित्रांनो, खूप मोठा असा व्हिडिओ नाही आहे. तर फायनली आमचं डन झालं आणि डन झाल्याच्यानंतर फोन घेतला आणि माझ्या हाताने सागर म्हणला की मामा, तुमच्या हाताने तो ओपन करा. तर मी इकडे खूप एक्सायटेड होतो, कारण मला आवडतं असं गिफ्ट असेल किंवा मोबाईल वगैरे असं असेल तर ते ओपन करायला खूप भारी वाटतं. तर मी खूप हॅप्पी होतो. मोबाईल तो घेत होता, पण मी खूप हॅप्पी होतो. आणि असं नाही बरं का मित्रांनो की आपण पूर्ण कॅश देऊनच फोन घेतला आहे, EMIवरतीच घेतला आहे. आणि खूप असा भारी मोबाईल आहे, बघू शकता तुम्ही. आणि कॅमेरा वगैरे खूप म्हणजे खूप भारी, भारीतला भारी मोबाईल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि मग इकडे आम्ही मोबाईल घेतला. मोबाईल घेतल्याच्या नंतर आम्ही त्याचं म्हणजे मी लॉक वगैरे ओपन केलं, पाहत होतो कसं होतं काय नाही ते. तर त्याचं म्हणजे डिस्प्ले पण खूप मोठा आहे, बॅक साईडने पण दिसायला वगैरे खूप भारी मोबाईल आहे मित्रांनो. सो फायनली आमचा मोबाईल ओपन करून झाला. मोबाईल खूप भारी होता. फायनली तो डन पण केला आम्ही मोबाईल. मोबाईल घेऊन त्याचं पेमेंट केलं मित्रांनो. जे पण काही डाऊन पेमेंट करायचं होतं ते पेमेंट करत होतो मी, बघू शकता तुम्ही. तर मोबाईल कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण सर्च करून बघा मोबाईल कसं आहे, त्यामध्ये काय क्वालिटी वगैरे आहे ते सगळं काही. आणि नक्की व्हिजिट करा SS mobile shoppe, चंदननगरमध्ये याची ब्रँच आहे मित्रांनो. खूप भारी असे मोबाईल आहेत तिथे अवेलेबल. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. प्रत्येकाने काळजी घ्या, नवीन मोबाईल घ्या, नवीन व्हिडिओ करा आणि एन्जॉय करा. सो चलो, बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.